अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्याला माहिती की आपल्याच जवळची लोकं आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण खूप प्रेम करतो, ज्यांना आपण आपल्या सगळ्यात जवळचं मानतो, तीच लोकं आपल्याला सोडून जातात. ज्या लोकांवरती आपण पूर्ण विश्वास ठेवतो, बऱ्याच वेळा तीच लोकं आपला विश्वासघात करतात. आपल्याला त्रास देणारी, आपल्याला टॉर्चर करणारी, आपला सतत अपमान करणारी, आपल्या प्रत्येक गोष्टीत विघ्न आणणारी जी लोकं आहेत ना, बऱ्याच वेळा ती आपल्या जवळची, आपल्या कुटुंबातली किंवा आपल्या घरातली, आपल्या रक्ताची असतात. मग आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी सर्वात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. शत्रूंचा त्रास आहे, माझा बॉस मला त्रास देत आहे, कलिग त्रास देत आहे, माझी मैत्रीण माझ्याशी शत्रुत्वाने वागत आहे, माझी सासू माझ्याशी नीट वागत नाही आहे, माझा पती मला त्रास देतोय, माझा सासरा माझ्याशी शत्रुत्वाने वागतोय, माझा भाऊ माझ्याशी नीट नाही आहे. कुणीही जे लोक सतत तुम्हाला टॉर्चर करत असतील, तुम्हाला टार्गेट करत असतील, तुम्हाला दुखावत असतील, तुमच्या प्रत्येक कामात अडथळा आणत असतील, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सतत विघ्न आणत असतील, तांत्रिक मांत्रिक गोष्टी करत असतील, जादूटोणे म्हणजे काळी जादू करून तुम्हाला हरवण्याचे प्रयत्न करत असतील किंवा तुम्हाला आजारी पाडत असतील, मग अशा काहीही गोष्टी तुमच्या जवळच्या व्यक्ती जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला करत असतील तर त्या व्यक्तीपासून दूर जाण्यासाठी, त्या व्यक्तीला आपल्यापासून लांब करण्यासाठी, त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी, तो जे काही करत आहे ते सगळं त्याचं त्याच्यावर उलटवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही मंगळवारी करू शकता, शनिवारी करू शकता, कुठल्याही अमावस्येला करू शकता. जर आज तुम्ही हा व्हिडिओ लेट बघितला किंवा तुम्हाला आज शक्य नाही झालं तर बघा या 24 तारखेला जी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, खूप महत्त्वाची आणि प्रभावी अमावस्या आहे, तर त्या अमावस्येला हा उपाय केला तर तो जास्त प्रभावी ठरेल. आता हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. तुम्ही अमावस्येला करा, शनिवारी करा, मंगळवारी करा, कधीही करा, पण तो रात्री करा. जेव्हा पूर्ण अंधार असेल, 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात जेव्हा संपूर्ण अंधार असेल त्या वेळात हा उपाय करायचा आहे. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे एक लिंबू. छोटंसं एक लिंबू घ्यायचा आहे आणि एक बिबा घ्यायचा आहे. बिबा ज्याला बिभोटा म्हणतात, बिबवा म्हणतात. बघा जे लोक जंगलाकडे किंवा जे लोक गावाकडे राहतात त्यांना माहिती असेल बिबा, बिबवा. आणि जे लोक सिटीमध्ये राहतात त्यांनी आयुर्वेदिक दुकानांमध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही सहज त्या दुकानदारांना सांगा की आम्हाला एक बिबा द्या किंवा एक बिबवा द्या, ते तुम्हाला सहज देतील. आता काय करायचे, <clears throat> जे लिंबू आपण घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती सुरीने एक गोल छिद्र करायचं आहे. म्हणजे समजा हे गोल लिंबू आहे तर त्या लिंबाच्या वरती तुम्हाला एक राऊंड करायचं आहे सुरीने आणि त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे. म्हणजे एक वरून छोटीशी फोड करा गोल आणि बाहेर काढा. बघा कलिंगड वॉटरमेलन जे असतं ते कसं ते लोकं कट करून देतात, पूर्ण वॉटर म्हणजे पूर्ण ते कलिंगड मोठं असलं तरी पण त्याला एक छोटीशी कट करून मधून ती सहज बाहेर काढता येईल असं ते कट करून देतात. सेम तसंच तुम्हाला एक छान लिंबू घ्यायचा आहे, पिवळं हिरवं कसंही घ्या, त्याला वरून तुम्हाला थोडासा गोल करायचा आहे, वरचा जो भाग आहे तो थोडासा गोल करून बाहेर काढायचा आहे. त्यानंतर या लिंबाच्या आतमध्ये आपल्याला तो बिबा टाकायचा आहे. जो बिबा आपण घेतलेला आहे तो त्या लिंबाच्या आतमध्ये टाकायचा आहे. जो भाग आपण काढलेला आहे ज्यामध्ये आपण बिबा टाकलेला आहे त्याच्यावरती थोडंसं राईचं तेल टाकायचं आहे. काळ्या राईचं, काळ्या मोहरीचं तेल जे असतं हे थोडंसं काळ्या मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक काळ्या रंगाच्या कापडाची वात लावायची आहे. काळ्या रंगाचं कापड घ्या, सुती किंवा कुठलंही, ते छान असं राऊंड करा, गोल करा, म्हणजे जशी वात असते त्याची गोल वात करा आणि ती वात त्या तेलामध्ये त्याच्यामध्ये टाका आणि त्याचं छोटंसं एक टोक बाहेर पडेल अशा पद्धतीने त्या लिंबामध्ये ते ठेवा. आता ही वात पेटवायची, प्रज्वलित करायची, ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे ते आपल्या हातात घ्यायचं, आपल्या उजव्या हातात घ्यायचं. आपला जो शत्रू असेल, जो व्यक्ती त्रास देत असेल किंवा जी व्यक्ती सतत आपल्याला अपमानित करत असेल, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यातून दूर करायचं असेल, कुणीही तुमच्या घरातलं जे सतत तुम्हाला अपमान करते, टॉर्चर करते, सतत तुम्हाला नजर लावते, आजारपण आणते, त्या व्यक्तीचं तिथे नाव घ्यायचं. 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू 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 7 वेळा म्हणा. व्यक्तीचं नाव माहिती असेल तर 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्या. त्याच्यानंतर हा लिंबाचा जो दिवा आपण तयार केलेला आहे, उतारा तयार केलेला आहे, तो संपूर्ण घरभर फिरवा. घरातल्या चारही कोपऱ्यांना आपल्याला तो फिरवायचा आहे. संपूर्ण घरभर फिरवून आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तो उतरवायचा आहे. 7 वेळा हा दिवा तुम्हाला उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला फक्त मनात एवढंच ठेवायचं आहे की आज हा शत्रू नष्ट झालेला आहे, माझ्या आयुष्यात त्रास देणारा शत्रू संपलेला आहे, माझ्या कुटुंबाला नजर लावणारा शत्रू संपलेला आहे, माझा अपमान करणारा शत्रू संपलेला आहे, जो मला तो त्रास देत होता त्याचा आज नाश झालेला आहे. पूर्ण तुम्हाला असं म्हणायचं आहे. 7 वेळा तो लिंबाचा दिवा तुम्हाला पेटताच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायचा आहे. उतरवतच तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर जिथे मोकळी जागा असेल किंवा जिथे अंगण असेल, कचरापेटी असेल, काही असेल चालेल. घराच्या बाहेर गेल्यानंतर तो दिवा विझला तरीही चालेल. घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर गेल्यानंतर हा जो लिंबाचा दिवा आहे, आपण जो उतारा करून आणलेला, तो तिथे फेकायचा, टाकायचा, तो ठेवायचा नाही, तो फेकायचा. आपण उतारे ठेवतो पण हा दिवा तुम्हाला फेकायचा आहे, टाकून द्यायचा आहे. ठीक आहे. टाकून दिल्यानंतर लक्षात ठेवा, त्या लिंबामध्ये घातलेला जो बिबा आहे, जो बिबोटा आहे, तो बिबोटा मात्र त्याच्यातून काढायचा. दिवा फेकून द्यायचा, त्यामध्ये असणारा जो बिबवा आहे तो त्याच्यातून बाहेर काढायचा. हा बिबवा तुम्हाला तुमच्या घराजवळ आणायचा आहे. तिथून रिटर्न हा बिबवा आपल्या घराजवळ आणायचा आहे. आणि जिथे कुठे मोकळी जागा असेल, बाहेर एखादी कुंडी असेल, झाड असेल, पडकी जागा असेल तुमच्या घराला लागून जी कुठली थोडी तरी जागा तर प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला असेल. जे लोक सिटीत पण राहतात त्यांच्या आजूबाजूला कुठेतरी झाड वगैरे असेल, अगदी बिल्डिंगच्या खाली बाजूला कुठेही चालेल, अवतीभोवती कुठेही, जिथे कुठे रिकामी मोकळी जागा असेल तिथे थोडीशी माती बाजूला करायची आहे. आणि जो बिबवा आपण घेऊन आलेलो आहोत तो बिबा त्या मातीमध्ये दाबायचा आहे. तो बिबा जसा तुम्ही त्या मातीमध्ये दाबाल, पॅक कराल, त्यानंतर तो शत्रू कधीही तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची काही तांत्रिक मांत्रिक क्रिया करणार नाही. त्याच्या डोक्यात पण आलं तुम्हाला काही करण्याचं तर ते सगळ्यात पहिले त्याचं त्याच्यावर उलटेल. तुम्हाला कितीही त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर त्याचं काहीही होणार नाही. तुम्हाला कितीही तुमच्या शत्रूने म्हणजे कितीही तुम्हाला टॉर्चर करायचा प्रयत्न केला, कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, तो बिबा जसा तुम्ही तिथे पुराल ना, सगळंच्या सगळं त्याचं त्याच्यावर उलटेल. हा बिबा नेहमी तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या घराचं नेहमी तुमचं संरक्षण करेल. वाईट शक्ती, तांत्रिक मांत्रिक कुठल्याही गोष्टी तुमच्या घरावर कधीच चालणार नाही. खूप प्रभावी उपाय आहे. अमावस्येत हा उपाय खूप फलदायी, लाभदायी असतो. तुम्ही मंगळवारी करा, शनिवारी करा किंवा कुठल्याही अमावस्येला करा, आवर्जून करा. या उपायाने तुमच्या घरातील आजारपण दूर होईल, तुमच्या घराला लागलेली नजरबाधा दूर होईल, घरात असलेली तांत्रिक मांत्रिक शक्ती जी काय असेल, बाधा असेल तर तीसुद्धा घराच्या बाहेर जाईल. खूप साधा सोपा उपाय आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.